नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं. आज पुन्हा एकदा अ, खूप चांगल्या बिंजोर आपल्याला पाहायला मिळतील या खिडकाली मैदाना मैदानात आणि मैदान खूप चांगला भरला आहे. त्याच्यातच मैदानात आलेली तुम्ही बघू शकता संदीपभाई माली आहे उतरलेला अर्जुन आणि इकडे या साईडला आहे पाखऱ्या. आणि पाखऱ्या आणि अर्जुनची त्या दिवशी खूप मोठी बिंजोर झाली बोनिवलीला. आज पण इथं खूप मोठं नाव असणार आहे दादांचा. आणि तिकडे त्या साईडला बघू शकता तुम्ही दादांच्या दावणीचा जुना बैल म्हणजे हरण्या. अ, ही तीन बैला इथं आल्यात. अजून बघूया आपण कुठली कुठली बैला आल्यात. चला. अ, पाखऱ्याचा नक्कीच अ, खूप मोठा नाव होतं या बिंजोर क्षेत्रामध्ये मित्रांनो. अ, आज पण एक मोठी लढत असणारच आहे पाखऱ्याची, अ, जेणेकरून आज अ, या बिंजोर क्षेत्राला ही आदात वासरं आहेत ना, कुठं ना कुठं पोरं नेण्याचं काम करतात. अर्जुन पण आदात, पाखऱ्या पण. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही हरण्या, ज्यांनी या बिंजोर क्षेत्रामध्ये खूप मोठं आपलं नाव केलं आहे. आज बाईंचं नाव टिकून ठेवण्याच्या मागे कारण असेल तर हरण्या, राणा, त्याच्यानंतर बादल आणि आता पाखरे आणि अर्जुन ते सुद्धा बाईंचं नाव करतात. चला अजून बघूया आपण कुठली कुठली बैलं आली. आणि मंडळी तुम्ही समोरच बघू शकता एन डी शेठ पाटील यांचं नाव आज उंच होतं. अं, त्यांच्या दावणीचा हा रायफल दादा हा सुद्धा खिडकाली मैदानामध्ये आहे आणि आज याची सुद्धा एक मोठी लढत आपल्याला पाहायला मिळेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज रायफल आलेला आहे मैदानामध्ये, आज काय नियोजन असेल आपलं?
आज काय बघू आता, गाडी जमली तर नाव देणारच आहे आपण, नाहीतर नाव तर फिरवणार आहे.
अं, शेठ येणार आहेत का?
हो, शेट यायला लागली ती मागून.
अं, आपलं एन डी शेठ पाटीलना यांचं नाव आज रायफलना अखंड महाराष्ट्रभर करतोय आणि आता रिसेंटली कुठल्या तरी मैदानामध्ये एक नंबर झालाय.
आता आपण सूर्याच्या वाडीत पण एक नंबर केलाय.
अं, पायऱ्या तिथं कोण होतं आपल्या?
अ, सम्राट मोराळ्यांचा.
आणि तिथं पण खुल्ला एक नंबर केला.
खुल्ला खुल्ला गट सेमी फायनल खुल्लाच.
जसं तीन फेऱ्यामध्ये पळतोय ना तसाच मुंबईमध्ये सुद्धा याचं नाव आहे. मागं काही अड्ड्यामध्ये ना खूप चर्चेत रायफल आणि रुद्रा ही जोडी होती.
हो.
तर काय आज पुन्हा रा- रुद्राच असणार का काय?
नाही, अजून तसं काय नाही, पण बघू.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
पुढलं मैदान शंभर टक्के पळणार आहे. हो, चालेल.
दादा तुमचं नाव सांगा ना.
निलेश नबाजी बोडके.
कुठून?
नाशिक.
नाशिक. आणि आज कुठला बैल उतरवलाय?
हो, जोकर आहे.
जोकर.
हां.
अं, कोणाच्या नियोजनात आहे आज हा बैल?
ते
अं, कोणाच्या नियोजनात आहे?
गुलाबराव लोखंडे.
अं, उंबार्डे.
हो, उंबरडे.
उंबार्डे. आणि त्या साईडला कुठला बैल आहे?
चित्ता.
चित्ता.
हो.
तो पण नाशिकवरनं झालेत का?
हो.
अं, कधी आल्यात सकाळी इथं?
सकाळी आम्ही अकरा वाजता.
आणि आज काय नियोजन आहे या मैदानामध्ये?
स- घरची जूट पाळणार.
घरची जोट पडणार दादांच्या नावाने.
हो. हो.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो नाशिक एक्सप्रेस चित्ता तुम्ही बघू शकता. आज अ, चित्ता आणि जोकर ही गाडी पळणार आहे, घरची गाडी. चला शुभेच्छा या गाडीला.
तसंच मित्रांनो, तुम्ही इथं या साईडला बघू शकता पक्षा आज उसरगरचं नाव खूप मोठा केलं या पक्षाने. भूषण शेठ पाटील यांच्या नावाने हा बैल पळतोय. खूप मोठ्या मोठ्या लढती याच्या सुद्धा असतात. आज या मैदानामध्ये आलेले आहेत. आता इथं सध्या कोरण्याखाली एकच माणूस बसले. तर चला बघूया अजून दुसरी कुठली बैल बैल आहे. मित्रा, तुझं नाव काय?
मयंक.
कुठून?
हरिग्राम.
हरिग्राम. आणि आज कुठली बैल आणल्यात?
घरचं सज आहे.
घरचा साज. नाव काय?
लाले आणि बाजी.
अ, लाल्या कुठला?
हा.
हा लाल्या. आणि हा आज हीच गाडी पळणार का?
बाजी. हा.
चालेल चालेल, शुभेच्छा. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. आम्ही हरिग्राम पनवेल इथून आलेले आहेत.
आणि आज कुठला बैल आणले?
हा विठ्ठल बैल आमचा घरचा आहे.
अ, घरचं म्हणजे गावठी बैल आहे का?
हा गावठी आहे.
अ, किती बिंजोर झाले आतापर्यंत?
आतापर्यंत छप्पन शर्ती आल्या, पाचच शर्ती हरल्या, साठ एकसष्ट शर्तीत ना.
म्हणजे एकसष्ट शर्ती झाल्या, त्याच्यामध्ये छप्पन हा
पाच पाच शर्ती फक्त हरल्या, छप्पन शर्ती झाल्या.
पाच गुलाला गेली फक्त आणि छप्पन शर्तीमध्ये आज गुलाला घेतले त्यांनी.
हा.
आज काय नियोजन आहे?
आज आम्हाला एक नंबर महाराष्ट्रातला पायरा आहे, महाराष्ट्रातल्या मालकाचा पायरा आहे आम्हाला.
चालेल चालेल, आज पण चांगला एक सत्तावन्न गुलाल घ्या.
हा, आज एक नंबरचा बैल आहे आमच्या बैलाचं आज नाव होईना.
शुभेच्छा तुम्हाला.
जेव्हा बैल पळायला जाईन तेव्हा तुम्ही कळेल कुठल्या बैलाशी पळायला तेव्हा.
अ, पुन्हा एकदा नाव सांगा ना याचा.
विठ्ठल.
विठ्ठल. बघा मित्रांनो, आज विठ्ठलला खूप मोठा पायरा आहे या खिडकाली मैदानामध्ये आणि तो आपल्याला ज्या वेळेला गाडी जाईल त्यावेळेला पाहायला मिळेल, कारण अ, पैरे गुपित राहतात मुंबई खेळामध्ये. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. विवेकानंद जातीलकर, फडकेवाडा.
अ, कुठून? फडकेपारा. आज कुठली बैल आणल्यात?
मारी आणि नाग्या.
मारिया आणि नाग्या. अ, काय नियोजन असेल आज?
आता नियोजन आम्ही दरवेळी क नेहमीप्रमाणे करतो तसंच. आतापर्यंत आम्ही सात आठ गुलाल झालेले आहेत आमची आणि दोन वेळा गाडी पडली.
अ, पण अ, जास्तीत जास्त गुलालाच आपली गाडी आहे आणि हीच जूट पलते का?
हो. हो, हीच जोडी आमची नेहमी पडते.
आणि आपण गाड्या जमून करतात ना?
हो.
न- नक्कीच मला तर वाटतं येणाऱ्या काही कालामध्ये अ, एक नंबरमध्ये नाव तुमचा बिंजोरला असणार आहे.
आम्ही देखील आम्ही देखील तेच प्रयत्न करू.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. नीरज हरेश फौजदार. ब- आमचे बैल खर्डीचे आहेत. सुंदर पण बैलाचं नाव आहे.
बैलाचं नाव सुंदर आहे.
सुंदर.
अजून कुठली कुठली बैल आले?
अजून आपली लक्ष आहे आणि गुरु आहे.
लक्ष आणि गुरु. काय नियोजन आज मैदानात?
नियोजन चालू आहे. आमच्या घरचीच गाडी पळणार आज.
घरची गाडी आणि जमून करतात आपण शक्य.
हो, जमून करू.
चालेल, आज पण शुभेच्छा तुम्हाला गुलाला. तुझं नाव सांग ना.
दैविक.
कुठून?
तलोजा मजकूर.
तालुका मजकूर. आणि आज कुठला बैल आणलाय?
शिव.
शिव. अ, शिव आज आणलाय, तर काय नियोजन काय आजचा?
आज अ, गोरप्याचा सोन्या.
गोरप्याचा सोन्या पायऱ्यामध्ये आहे तुमच्या.
हा.
आणि अ, पहिल्यांदाच पलतो गाडी घ्यायची, आधी पण पळायला गेली आहे ती गाडी?
आधी पळालेले.
किती गुलाला झाले त्या गाडीची?
नऊ.
नऊ गुलाला झाले आहेत. आणि आज पण तुम्हाला शुभेच्छा गुलालासाठी.
हा.
मित्रा नमस्कार, तुझं नाव सांग.
नमस्कार दादा. माझं नाव अ, दर्शन विनायक भोईर, राहणार नारिवली.
हा, कुठून? आणि आज कुठला आदात कोण आणले तुम्ही? नाव काय याचं?
हा बारका आहे माझा वासरू.
रुबाब आहे त्याचं नाव.
रुबाब नाव आहे.
हा.
आणि आज काय नियोजन असेल या मैदानात?
आज अं, मोठ्याला आणले, मोठ्याचं नियोजन आहे. मो बारका असंच आणले बघायला.
खाली बघायला आणले.
हा, मोठा टेम्पो आहे, आता उतराव चालेल.
मोठा कुठं आहे? चालेल, आज शुभेच्छा तुम्हाला. काय नियोजन ते ती गाडी पडणार आहे का? मोठ्याला पायरा आहे का वेगळा?
मोठ्याला सर्जा आहे मोरबीचा, भारतना सर्जा बोलते मोरबीचा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्र नमस्कार.
नमस्कार दादा, माझं नाव सुमित पाटील.
नाव सांग ना तुझं. अं, बुरदुल.
बोलतो.
आणि आज अं, बैला तीन आणल्यात, नाव सांग ना बैलांचे.
त्याचा शंभू, त्याचा शंकर, याचा शंकर, त्याचा शंभू आणि याचा भोला.
भोला. आणि तुझा एक अं, याला इन्स्टाला पेज पण आहे, त्याच्यावर खूप चांगले रील असतात. पेजचं नाव सांग ना तुझ्या.
माझं नाव अं, माझ्या आय डीचं नाव आहे आगरी सुम्या एकशे एक.
आगरी सुम्या एकशे एक.
सुम्या एकशे एक.
अं, मित्रांनो बघा, चांगले चांगले रील्स असतात याच्या आणि आपल्या बैलगाडा क्षेत्राला जोडलेल्या ते रील्स असतात. अं, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय तुला तिथं. आणि नक्कीच आज आपल्या चॅनलवरती तुला नक्की शुभेच्छा असतील. आज काय नियोजन काय आजचं?
आता नियोजन आणलं, वासर आणले आपण, मोठी बैल नाही आणली.
वासरात आज वासराचीच गाडी पळवायची.
वासर.
चालेल चालेल, शुभेच्छा तुला. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव बॉबी कोहली, खारघर वापेट.
कुठून? हो पेठ. आणि आज कुठली बैल आणल्यात?
माझी दोन बैल आणल्यात, तीन बैल आणल्यात तशी.
हा, नावं सांगा ना बैलांची.
अं, बैलाचं नाव एक चिक्या, एक गरुडा आणि दुसरा सोन्या.
सौम्य. आज काय नियोजन असेल आपलं?
आज नियोजन बघू ज्या प्रकारे आता अड्ड्याच्या नुसार.
चालेल चालेल, आज गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ओके. का.
मित्र नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव सांग ना.
माझं नाव साहिल उमेश सोरकादे.
अं, कुठून?
बाल.
भाल. आणि आज कुठला बैल आणलाय?
आया तुफान आणले.
तुफान, भालचा तुफान.
हां.
अं, तुफानचा खूप मोठं नाव आहे. अं, मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळतोय. आज काय नियोजन असेल?
आज आहे बघू, मोठीच गाडी केलाचा विचार आहे. देशाचा सर्जाचा पायरा आहे.
अं, देसाईचा सर्जा आहे. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव सुनील पांडुरंग ठाकूर, फडके पाडगाव.
कुठून? फडकेपारा. आणि आज कुठली बैल आणलेत आपण?
आज आपण आणले बैला आपण आमचा एक पिंट्या आणि एक आमचा सर्जा.
यो सर्जा आहे, तो पिंट्या.
हा, पहिलीच शर्त,
म्हणजे आज पहिल्यांदा पळणार आहेत.
पहिला पहिल्यांदा पळणार.
अं, म्हणजे आज मग खरेदी कधी झाली आपली?
खरेदी झाली याला घेऊन आता महिना झाला आमचा.
ए, तोपर्यंत
आणि तो त्याला एक वर्ष, आता वर्ष होईल दोन महिन्यात, जुलैला घेतलं.
म्हणजे या गाडीची पहिलीच गाडी आज पळणार आहे.
पहिलीच गाडी.
मग अं, काय असं नियोजन, म्हणजे आजचा अपेक्षा काय असतील तुम्हाला गुलालासाठी?
अपेक्षा काय नाही, खाली अं, एक अं, पहिलाच गुलाल भेटावा म्हणून ही अपेक्षा, बाकी काय नाही.
पहिल्याच गुलाल व्हावं. चालेल चालेल. मित्रांनो बघा, आज पहिल्यांदाच पळणार आहे ही जूट आणि नक्कीच तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं नाव सांगा ना ते.
पांडुरंग सीताराम पाटील निघू.
निघू. आणि आज कुठली बैलं आणल्यात आपण मैदानात?
यो लक्षा, तो कृष्णा, तो हौशा.
हौशा. तीन बैलं उतरवल्यात.
हा.
अं, काय नियोजन असेल आज आपला?
तर बघून पुढचं आता यांची अजून पाय याला तो पायरा लावले, त्याचे तो हकलाचा आहे.
म्हणजे घरचेच गाड्या पळणार आहेत.
हां, अच्छा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि किती गुलाला झालेत आतापर्यंत आपल्या बैलांचे?
बोलायला बरे झाले, दहा बारा झाले.
अ, जमून खेळताय का नाव असतं आपला?
ना, जमून.
जमून ना.
हां.
चालेल, नक्कीच बैला खूप चांगली आहेत. मला तर वाटतं येणाऱ्या कालामध्ये आपली एक नंबरला बैला पळताना दिसतीलच आम्हाला. अ, किती वर्षापासून आपले या या नादामध्ये आपण आहात?
आम्ही बरेच वर्षापासून.
अनुभव काय काय सांगाल, अनुभव कसा?
आता जुना अनुभव काय,
हे कसं आपलं क्षेत्र कसं चाललंय आता?
आता मस्त झाले म्हणजे.
आपली संघटना आहे त्याच्यानुसार आज क्षेत्र खूप चांगलं टिकून राहील आपलं.
हो हो.
चालेल चालेल, आज गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्र, तुझं नाव सांग ना.
हर्ष नावडेकर.
हे कुठून?
मोरबा बनवे.
मोरबा पनवेल. आणि आज कुठली बैल आल्यात आपली?
आपला हा गुरु आहे.
गुरु. हाल अ, तो कुठला?
हा, आणि तो तिकडे एक बैल आहे. बोला बोला.
भोला. आज गुरु आणि भोला आणले. काय नियोजन आजचं आपला?
आज नियोजन म्हणजे बिनजोडलाच नाव नाव बिराचे म्हणून असे वेगवेगळे बैल म्हणतात.
बिन अ, याचं सांगा ना, कुठली कुठली असं अशी गुलाला आठवणीची काही.
मुलाला आठवण येतली म्हणजे आठ जाम मोठ्याच पायऱ्यात बैल खेळतात आणि मोठ्याच गाड्या खेळतात.
किती जण आलेत आज आपण?
ठीक आहे, सगळे.
सर्व आपल्या गावाचीच मंडळी, मित्र परिवार.
गावाचे आणि तो डोंबिवली आणि मोरबा मिक्स.
चालेल चालेल, आज मस्त एक गुलाल वाहू दे आपल्या. शुभेच्छा आपल्या चॅनल करून.
धन्यवाद धन्यवाद.
मित्र नमस्कार. अ, नाव सांग ना तुझं.
सागर वालको कालोखे पागड्यावर.
अ, आणि आज कुठली बैल आणल्यात मैदानात?
बंटी आणि शंकर पालीचा.
अ, पालीचा बंटी आणि शंकर. आज काय नियोजन, हीच गाडी पळणार आहे का?
हा, हीच गाडी पळणार.
हीच गाडी पळते नेहमी?
हा, चार अड्डे झाले हीच गाडी पळते, गुलालाच आहे.
अ, चार अड्ड्यामध्ये चारही गुलाला झाल्यात.
गुलाल.
एक एक करता का दोन दोन?
सध्या तर एक एकच चालू आहे, लवकर शरद जमत नाही.
कारण हा ना, तेच ना. आणि उष्णता पण आहे. पण तुम्ही एक बैलांना ना खूप चांगला एक या केले वरती जो तारपत्री बांधली ना, त्याच्यामुळे त्यांना सावली आलेली आहे. कारण खूप गरमीचे दिवस आहेत आणि मला चांगलं वाटलं बघून. आणि चालेल, आज शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगा ना तुमची.
माझं नाव हरीश पाटील, वडवली.
वडवली. आणि आज कुठली आणल्यात बैला?
आज आम्ही या छोट्याला पहिल्यांदाच आणले अड्ड्यात आणि बलमा आहे आणि बाजी आहे.
बलमा आणि बाजा.
बलमा आता चार पाच अड्डे झाले सतत गुलालात आहे. दोन अं, दोन तीन केले आम्ही म्हणजे.
आणि तो?
तो बाजी त्याला आता त्यालाही पहिल्यांदाच आणलाय.
अं, तिन्ही आदत खोंड आहेत का?
हा, तिन्ही आदत खोंड आहेत.
हा, हीच बैल आहेत का अजून आहेत घरी पण?
नाही, याला पायरा नेहमी असतो, दुसरा असतो, पण ते त्याने दात लावले म्हणून त्याला नाही आणला.
चालेल चालेल. कारण अं, तिन्ही आदत खोंड घेऊन आज तुम्ही मैदानात येतात, एक जिगरबाजच म्हणजे गाडा मालक तुम्हाला मानलं जाईल.
ते तर आहे.
अं, चालेल, आज शुभेच्छा तुम्हाला आणि चांगली गाडी पळून चांगला गुलाल घ्या.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
अं, या बैलांची नावं सांगा ना.
याचं नाव आहे सोन्या मन्या.
मान्या. अं, काय त्यांचा पण आज तीच गाडी पडणार आहे का?
हा, तीच गाडी पळणार.
अं, भरपूर जरी लोक आलेत. मित्र, तुझं नाव सांग ना.
माझं नाव प्रेम.
कुठून?
मी देसाईवरून.
हे काय बैला आहेत का आज?
हा, बैल आणले. शंभू नाव आहे बैलाचं.
आणि काय नियोजन असेल आपला?
नियोजन आहे.
गाडी पलवायची.
पालवाची आहे.
अं, बरोबर. भरपूर सारी तुझ्या मित्र पण आहेत, भाऊ आहेत का कोण आहेत?
हे हो, माझा मित्र आहे.
मित्र आहे. आणि इकडे या साईडला
हे हे बी आहे.
चालेल चालेल. आज अं, चांगला एक गुलाल घ्या. आपल्या चॅनल कडून शुभेच्छा तुम्हाला. अं, याचं नाव सांग ना.
शंभू.
शंभू. आणि तो?
रघु.
रघु. आज ही गाडी पळणार आहे का? आणि ही गाडी पळून अं, किती गुलाला झाल्यात आतापर्यंत?
ह्यो पहिलाच आहे म्हणजे तो नवीन आहे.
आज पहिल्यांदाच पहिरा केलाय का? आणि आज पहिल्यांदाच ही गाडी पळणार आहे. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आज चांगला एक गुलाल घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
गुरुनाथ अर्जुन पाटील.
कुठून?
साबा, दिवा साबा.
सा दिवस आबा. आणि आज अं, कुठला वासरू आणले आपण?
हा शंभू आहे आणि तो संग्राम तिकडे आहे तेजोरीचा.
शंभू. संगम तिकडे आहे.
हा, ही पळणार.
ही गाडी पळणार आहे का? अं, पहिल्यांदाच पळवतो का याच्या आधी झाल्यात गुलाला?
हा, नाही, पहिल्यांदा पळतो.
पहिल्यांदा पळवतो. अं, आपण किती वर्षाचा अनुभव घेऊन या क्षेत्रात आहात?
नाही नाही, जास्त नाही, एक वर्षाचाच फक्त.
एक वर्षाचा. आणि कुठं ना कुठं आपलं क्षेत्र खूप चांगलं चाललंय आता.
हा,
काय बोलाल?
क्षेत्र बघू आता चालतो का. आता सुरुवात तर केलेली आहे आम्ही.
टिकवून ठेवायचं आपलं काम आहे.
हा.
चालेल चालेल, आज चांगली गाडी पळवा. दादा आपलं नाव काय?
अनिकेत काथोड पाटील, साबेगाव.
अं, कुठून? साबेगावच.
हां,
अं, सोबतीला नेहमी असतात.
सोबत ते माझे काका आहेत, सख्खे काका.
काका आहेत का?
अच्छा,
चालेल चालेल, आज चांगला गुलाल घ्या. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव साई मुंडे, आगासनवरून आलो आम्ही.
तुमचं नाव सांगा ना. कुठून? अं, आणि आज कुठली बैला उतरवल्यात आपण?
आज आम्ही हा एक लक्की आणले आणि एक पक्षी आहे,
लक्की आणि पक्ष आणि तो
ह्यो शंभू आहे एक आमचा.
अं, काय नियोजन आज मैदानाचं आपल्या?
आजचं नियोजन आताच आम्ही आलो, बघू कसं काय नियोजन होते. आणि बैला बघायला चालू केले, त्याच्यानंतर हा जमून करतो आम्ही.
म्हणजे जमून करता तुम्ही गाडी? चालेल चालेल, आज भरपूर जण आले सोबतीला.
हो, खूप मोठे आमची प्रेक्षक मंडळी आहे, मित्र परिवार आहे.
चालेल चालेल, आज शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी.
ठीक आहे, तुम्हाला पण, तुमच्या चॅनलला पण तुमच्या.
चालेल. तुझ्या बैलाचं नाव सांग ना.
संगम.
संगम. हा, संगम.
संगम. नाही, तो नाही, संगम आहे.
संगम आहे ना? हा, तुझं नाव काय?
नित्य अनिकेत पाटील.
कुठून? गाव कुठला तुझा?
देवा.
देवा. चालेल, आज मस्त एक बैल उतरवले. आज गुलाल घ्यायचा का? शंभर टक्के गुलाल घ्यायचा का आज? चालेल चालेल, शुभेच्छा तुला. चला मित्रांनो, भरपूर भरपूर सारी बैला आल्यात आता. जस्ट थोडक्यात जी बैला होती ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून येतात बैला. आणि मित्रांनो आज खूप मोठ्या लढती मथुर पण असणार आहे. त्याची जी शर्यत जमली पुष्पा, मथुर वर्सेस पुष्पा ही गाडी होणार आहे. अं, भरपूर साऱ्या एक अफवा पसरल्यात की बकासूर माणिकराव ही बैला पण असणार आहेत. बघूया, असली तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि मित्रांनो जे छोटे छोटे गाडा मालक आहेत त्यांचे व्हिडिओ पण पाहत जा, कारण त्यांना पण एक प्रोत्साहन भेटेल पुढं कसं आपण मुलाखती द्यायच्या, कशा बाईट द्यायच्या. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.